Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
ola dushkal jahir kara अशी मागणी शेतकरी, नागरिक, विरोधक सगळ्यांकडूनच केली जाते. पण ola dushkal जाहीर करायला अशी टर्म किंवा कॉन्सेप्टलाच अधिकृतरित्या मान्यता नाही असं सरकारकडून म्हटलं जात आहे. पण 2023 मधल्या एका GR नुसार म्हणजेच परिपत्रकानुसार सतत होणाऱ्या पावसाला विशिष्ट परिस्थितीत नैसर्गिक आपत्ती असं म्हटलं जाऊ शकतं. मग यासाठीचे निकष काय आहेत, मदत प्रक्रिया कशी असणार आहे, सरकारचं म्हणणं काय आहे, तेच सगळं आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. आधी आपण बघूया की अतिवृष्टी म्हणजे काय, कारण या एका शब्दाच्या भोवती अख्खा पुढचा व्हिडिओ आहे. जेव्हा एखाद्या ठिकाणी सामान्य वेळेपेक्षा कमी कालावधीमध्ये म्हणजे कमी वेळेमध्ये खूप जास्त पाऊस पडतो त्याला अतिवृष्टी झाली आहे असं म्हणतात. एका दिवशी 65 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडला तर त्याला अतिवृष्टी म्हटलं जातं. सरकारनं 22 जून 2023च्या GR मध्ये काही दोन परिस्थितींचा उल्लेख केलाय जेव्हा अतिवृष्टीला किंवा सातत्यानं पडणाऱ्या पावसाला नैसर्गिक आपत्ती म्हटलं जाऊ शकतं. आता यातला पहिला मुद्दा कुठला आहे ते आपण बघूया. अतिवृष्टी किंवा हा पाऊस 15 जुलै ते 15 ऑक्टोबरमध्ये होणं अपेक्षित आहे, आवश्यक आहे असं त्याच्यात म्हटलंय. प्रत्येक महसूल मंडळ म्हणजे ज्याच्यामध्ये 7 ते 10 गावं असतात तिथं सलग 5 दिवस किमान 10 मिलीमीटर पाऊस व्हायला हवा. या सगळ्या गावांमध्ये होणारा पाऊस हा गेल्या 10 वर्षांमध्ये झालेल्या सरासरी पावसापेक्षा 50% जास्त असायला हवा. फक्त यात ज्या वर्षी दुष्काळ होता ती वर्ष वगळली जातात. हे झालं सरकारचं नैसर्गिक आपत्ती जाहीर करण्याचं पहिलं कारण किंवा पहिला ट्रिगर. आता दुसरा ट्रिगर काय आहे ते आपण बघूयात. नॉर्मलाइज्ड डिफरन्स व्हेजिटेशन इंडेक्स हे एक मेट्रिक आहे, म्हणजेच मोजण्याची एक पद्धत आहे ज्याचा वापर करून पिकांचं आरोग्य आणि घनता मोजली जाते. पहिल्या ट्रिगरच्या घोषणेनंतर जो सॅटेलाइट डेटा असतो त्या डेटामधून मिळवलेला NDVI चा वापर त्या क्षेत्रातील म्हणजे परिसरातील पिकं पावसाला कसा प्रतिसाद देत आहेत हे बघण्यासाठी केला जातो. खरीप पिकांचा NDVI 0.5 किंवा त्यापेक्षा कमी नोंदवला गेला तर दुसरा ट्रिगर सक्रिय होतो. यात आणखीन एक गोष्ट अशी आहे की 15व्या दिवशी NDVI पाऊस सुरू झाला त्या दिवशीच्या इंडेक्सपेक्षा कमी असावा. या व्यतिरिक्त 24 तासात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला तर त्याला अतिवृष्टी मानलं जातं. हा आहे दुसरा ट्रिगर. आता हे दोन्ही ट्रिगर पॉइंट जर फुलफिल झाले किंवा ह्या दोन्ही कारणं जी आहेत ती जर आपल्याला दिसत असतील तर सरकार जी आहे ती मदत जी आहे ती जाहीर करू शकतं किंवा त्याला नैसर्गिक आपत्ती म्हणू शकतं. पण एकदा तुम्ही नैसर्गिक आपत्ती ही आहे असं म्हटलात की त्याच्यानंतर कशी मदत केली जाते ते सुद्धा आपण बघणार आहोत. दुसरा ट्रिगर सक्रिय झाल्यानंतर महसूल मंडळातील बाधित भागात पंचनामे केले जातात. जर शेतकऱ्यांच्या पिकांचं 33% जास्त नुकसान झालं असेल तर ते आर्थिक मदतीसाठी पात्र असतात. राज्य आपत्ती निवारण निधी अंतर्गत मानक दरांपेक्षा जास्त भरपाई दिली जाते.
कोरडवाहू शेतीला पर हेक्टर 6,800 रुपये दिले जातात. सिंचनाखालील शेतीला हेक्टरी 13,500 रुपये दिले जातात आणि बागायती शेतीला पर हेक्टरी 18,000 रुपये दिले जातात. हे सूचक दर आहेत आणि परिस्थितीच्या तीव्रतेनुसार त्यात सुधारणा जी आहे ती केली जाऊ शकते. आता याच्या व्यतिरिक्त आणखीन कुठल्या सवलती आहेत? तर इतर प्रकारच्या सवलतींमध्ये पीक कर्जावरील स्थगिती, नवीन पीक कर्जाची उपलब्धता, वीज बिलांवर सवलती किंवा वीज बिलांची माफी, शिक्षण फीवरील माफी आणि रोजगार हमी योजनेअंतर्गत रोजगाराची तरतूद यांचा समावेश आहे. पण हे सगळं जरी असलं तरीही सरकारनं यावेळेला आत्ता मराठवाड्यामध्ये अनेक शेतकरी त्यांचा जीव जो आहे तो गमावतायत. त्यांनी स्वतःचं आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतलेला आहे, कारण त्यांना सरकारकडनं कुठलीही मदत मिळत नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. अनेक लोकांनी आमच्या ग्राउंड रिपोर्ट्समध्ये असं सांगितलेलं आहे की मंत्री येतात, मुख्यमंत्री येतात, उपमुख्यमंत्री येतात, 5-5 मिनिटांचे दौरे करतात आणि निघून जातात. पण या सगळ्यामध्ये आमचा विचार कोणी करतंय का? आमच्या काय इच्छा आहेत त्याचा कोणी विचार करतंय का? आमचं किती नुकसान झालंय याचा काही आढावा याच्या पुढे घेतला जाणार आहे का? अजूनही कुणीही पंचनामे करायला आलेलं नाही असं सुद्धा त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. या सगळ्यामध्ये सरकारनं काय म्हटलेलं आहे? तर सरकारचं असं याच्यामध्ये म्हणणं आहे की जसं मी सुरुवातीला सांगितलं की ola dushkal अशी कुठलीही एक टर्म किंवा कॉन्सेप्ट आपल्याकडे नाहीये, पण आम्ही जे नियम आहेत ते नियम शिथिल करून, ते नियम बदलून आम्ही शेतकऱ्यांना मदत करू असं आश्वासन सरकारकडनं सातत्यानं दिलं जात आहे. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, हे सातत्यानं ही गोष्ट माध्यमांना सांगतायत की आम्ही शेतकऱ्यांना नियमांना आम्ही चिकटून नाही तर नियम बदलून ते शिथिल करून आम्ही शेतकऱ्यांना मदत करणार आहोत असं त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. आता खरंच ही मदत जी आहे ती त्या शेतकऱ्यांपर्यंत पोचते का आणि याचा पाठपुरावा जो आहे तो कसा केला जातो हे सगळं बघणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हे नियम जे आहेत ते तुम्हाला पटलेले आहेत का, का आणखीन काही वेगळे नियम असायला हवे, नियम आणखीन शिथिल व्हायला हवे? तुमचं याबद्दलचं मत तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. आणि जर तुम्ही Mumbai Takला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.